मित्रांनो, गव्हाच्या पिठाची आणि गुळाची तुम्ही बर्फी कधी खाल्ली का? नाही ना? नशीन खाल्ली तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक नंबर काय भारी अशी बर्फी बनून रेडी झाली, तुम्ही बघू शकता, रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर एक नंबर अशी आपली हे गव्हाच्या पिठाची मस्त बर्फी तयार झाली मित्रांनो. नेहमीप्रमाणे मस्त टिप्स आणि ट्रिकच्या सोबत मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असतो मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रात शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर चला मित्रांनो, आता आपण रेसिपी स्टार्ट करू. त्यासाठी काय करावं लागते आपल्याला पहिले, तर इथं ना मी एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यात थोडंसं पाणी मी राहू दिलं आणि निदान म्हणजे अर्धा ग्लास जास्त मी पाणी इथं टाकलेलं आहे आणि एक वाटी मी गूळ टाकला. मस्त गूळ हा व्यवस्थित का कट करून घेतला, कापून घेतला, लवकर झाला पाहिजे म्हणून. आणि मस्त उकडी येईपर्यंत हा गूळ मस्त आपल्याला उकडून घ्यायचा आहे, मस्त पाणी पाणी करायचं आहे गुळाचं. गुळाचं पाणी झाल्यानंतर मस्त हे गुळणी मस्त एका चाळणीनं गाळून घ्यायचं आहे, कारण याच्यात खडे वगैरे असतात ना, मग खाताना आपल्या दाताखाली नाही आलं पाहिजे ना, त्यासाठी मस्त गाळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मस्त एक पॅन घ्यायचं, पॅनमध्ये मी मस्त तीन चमच मस्त साजूक तूप टाकलं आणि आता मी याच्यातनी टाकलं एक वाटी पीठ गव्हाचं. हे मी गाळलेलं पीठ नाही, गाळून काही घेत घेतलं नाही, तसंच मी ते पीठ टाकलं आहे ना, कारण गव्हाच्या पिठात जो कोंडा असते ना तो एक नंबर भारी लागते आहे ना. तर थोडासा मी तीन चम्मच हा रवा टाकला आहे इथं, ब तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला मस्त तूप हे आपल्याला टाकावं लागते, थोडं थोडं करून मस्त थोडं थोडं करायचं आणि मस्त भाजून घ्यायचं, थोडं थोडं करून मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता मी दोन तीन मिनिट मस्त गव्हाचं पीठ भाजतो, आणखीन त्याच्यातनी तूप टाकून आणखीन मस्त भाजून घेतो. तर असं करू करू मस्त जोपर्यंत आपल्या या पिठाचा वास पूर्ण घरभर पसरत नाही तोपर्यंत आपल्याला मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पिठाचा कलर ना मस्त म्हणजे असं सोनेरी सोनेरी झाला, तुम्ही बघू शकता. पहिले कसं होतं पीठ आणि आता बघू शकता तुम्ही कसं झालं. स्वादानुसार मित्रांनो थोडीशी विलायची टाकली ना, आता परत मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या पिठाचा कलर पा कसा मस्त चेंज झालेला आहे. असं पीठ होईपर्यंत आपल्याला मस्त स्लो फ्लेमवरच आपल्याला हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे गुळाचं पाणी आपण केलं होतं ना ते गुळाचं पाणी मस्त याच्यात आपल्याला मिक्स करावं लागते आहे ना. गॅस बंद करावं लागते बरं, गॅस बंद करा आणि नंतरच हे गुळाचं पाणी टाका, नाहीतर तुम्ही गॅस जर चालू करसाल ना चालू ठेवसान आणि गुळाचं पाणी जर तुम्ही टाकसान ना तर पूर्ण गुळाचं पाणी हे आटून घेणार आहे ना. त्यासाठी म्हणतो गॅस गरम करूनच मस्त गुळाचं पाणी हे टाका आणि मस्त मिक्स करून घ्या है ना, की ताकी जे पीठ जे कोरडं राहिलं नाही पाहिजे, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता काय मस्त कलर आला. आता काय करायचं मित्रांनो, थोडंसं तूप आपण टाकू याच्यावर, एक ते दोन चमच असं टाकून घ्यायचं आहे. आणि आता परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. स्लो फ्लेमवरच आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आणखीन थोडंसं मस्त मिक्स झाल्यानंतर परत आपण मस्त तुपाची धार सोडू आणि आणखीन मस्त मिक्स करू एकदा आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, नाही निदान एक वाटी तरी हे तूप मला याच्यामध्ये मी टाकलं आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, आता हे पूर्ण मिक्स केल्यानंतर मस्त आपण याची ना आता बर्फी बनवू आहे की नाही. काय भन्नाट बर्फी झाली होती ना, एक नंबर एक नंबर. तुम्ही रिझल्ट पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि खरोखर तुम्ही करा है ना. तर बघू शकता इथं मी एक प्लेट घेतली, प्लेटले मस्त तूप लावून घेतलं. आता हे पूर्ण बॅटर ना आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे पूर्ण है ना. काय मस्त कलर झाला आणि पूर्ण घरभर ना वास पसरला होता याचा आहे ना, एक नंबर मस्त वास आला होता. तर हे मस्त पूर्ण बॅटर आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे असं आपल्याला. आणि काढल्यानंतर ना असं व्यवस्थित असं मस्त दाबून घ्यायचं आहे की नाही, प्रेस करायचं आहे मस्त असं. सगळं जे बॅटर आहे की नाही ते आपल्याला मस्त याच्यातनी टाकून द्यायचं आहे प्लेटमध्ये. आणि आता मस्त हे असं थापटून घ्यायचं आहे की नाही, हे पहा असं मस्त थापटून घ्यायचं आहे. आणि असं इव्हनली एकसारखं झालं पाहिजे म्हणून, खरबर वडबर नाही राहिलं पाहिजे म्हणून एक वाटी घ्यायची, मस्त सोपा उपाय आहे, मस्त वाटी घ्यायची आणि वाटीनं असं मस्त प्रेस करायचं. हे पहा किती मस्त हे झालं, मस्त एकसारखं आलं आहे की नाही, बघू शकता आहे की नाही मित्रांनो. तर असं तुम्ही करजा आहे की नाही. आता काय करायचं, मस्त जे ड्रायफ्रूट्स आहे की नाही, मी काजू बदाम मस्त बारीक असे मस्त पतले कापले आहे ना, तर ते काजू बदाम आपल्याला ड्रायफ्रूट्स याच्यावर मस्त टाकायचे आहे. आणि हे टाकल्यानंतर मस्त परत आपल्याला मस्त हे असे दाबून घ्यायचे आहे ना, ते निघाले नाही पाहिजे. तर हे वाटीनं मस्त असे मी दाबून घेतले, तुम्ही बघू शकता ठोकून घ्यायचं आहे मस्त आहे की नाही. तर आता हे झाले, तर आता काय करायचं, याला ना एक घंटा निदान तरी सेट व्हायला आपल्याला ठेवा लागते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक घंटा हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर तोपर्यंत बाकीचे कामं करा तुम्ही. तर बघा आता एक घंटा झाला, तर चला आता मस्त आपण चाकूच्या साहाय्यानं मस्त आपण या बॅटरला मस्त कट करून घेऊ आहे की नाही. तर हलक्या हातानं मस्त व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, बघू शकता आहे ना.
तर व्यवस्थित मस्त हे कट करून घ्यायचं आहे. थोडंसं व्यवस्थित सांभाळूनच आपल्याला करावं लागते, कारण जे आपण गुळवणी केली होती ना तर त्याचा आपण पाक केला नाही, फक्त आपण ते पाणी थोडंसं गरम केलं होतं आहे ना, त्यासाठी व्यवस्थितच कट करायला लागते. तर बघू शकता काय मस्त बर्फी मस्त बनून तयार झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असं मस्त हलक्या हातानं मस्त कट केल्यानंतर असं अल्लादी बिलकुल आपल्याला काढून प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो काय एक नंबर भन्नाट अशी खतरनाक बिलकुल गव्हाच्या पिठाची बर्फी तयार झाली मित्रांनो. तर काय भारी लागे ना, हा हा एक नंबर. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, व्हिडिओ जर आवडला असेल ना प्लीज व्हिडिओला लाईक करा भावा. लय मेहनत लागते बरं, लय मेहनत लागते राजे हो, खरंच तुम्हाला काय सांगू, भयंकर मेहनत लागते. तर मित्रांनो खरोखर ना तुम्ही ट्राय करा आणि करून पहा. हे रेसिपी हे जे मी बनवली ना हे बर्फी, तर याचा शिरा ना आपल्या आईवडिलाच्या लग्नानं असंच आहे पहिले आहे ना जुन्या जमान्यात, तर याची मी बर्फी तयार केली. असाच गुळाचा शिरा गव्हाच्या पिठाचा असते आहे ना, असंच आहे आमच्या आईवडिलाच्या लग्नात, तुमच्या बी आईवडिलाच्या लग्नात असेल. तर त्याचा ना मी आता आज बर्फी करून दाखवली तुम्हाला कशी करायची. तर प्लीज एक तो लाईक बनता है भाई, है की नाही, इतनी मेह एवढी मेहनत केल्यानंतर एक लाईक तर द्यावंच लागेल तुम्हाला आहे ना. तर मित्रांनो खरोखर तुम्हाला बर्फी आवडली असेल ना घ्या मग खाऊन मित्रांनो, खरंच ना रक्षाबंधन स्पेशल तुमच्यासाठी, सगळ्या मला भावासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना मस्त छान छान रेसिपी ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील कुठे न थांबता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.